नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज पंधरा मे दोन हजार पंचवीस. कालप्रमाणेच आज देखील अनेक ठिकाणी आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळणार आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की अनेक ठिकाणी आपल्याला येलो अलर्टही पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, रत्नागिरी, रायगड, सातारा, सांगली, वडूज, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, करमाळा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतरनं पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, कन्नड, श्रीपूर, श्रीरामपूर, वैजापूर, सिल्लोड, चिखली या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस भाग बदलत पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अनेक ठिकाणी गारपीटही होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे मालेगाव, मनमाड, नाशिक, पाचोरा, सिल्लोड, जळगाव, चंद्रपूर, कापसी, अमरावती, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, पुसद, उमरखेड आणि हिंगोली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर तसेच पुढील दोन तीन तीन दिवस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. जय जवान, जय किसान. धन्यवाद.